नमस्कार मंडळी, झालं तुमचं चहा पाणी? बघा, आमची आता नेमकी चहा पाणी झालेली आहे आणि आता वाजलेले बघा 5:30. तर आज इतकी येरवळी थंडी पडली, मला तुला थंडी वाजली बाबा. तर मी आज येरवळीचं जॅकेट घालून बसलेलो आहे. चहा पण पिली, जरा बरं वाटू राहिलंय. आता इकडं बघा, मम्मी तर लागले बघा आता स्वयंपाकाला.
नमस्कार भावांनो बहिणींनो, झाली का चहा पाणी? आमची आज लवकरच चहा पाणी झाली. आणि किती लवकर थंडी पण वाजायला लागली, थंडीमुळे मी लवकर चहा बनवली. पहा आता चालली आपली स्वयंपाकाची तयारी. हे आहेत पहा आपल्या गावरान भेंड्या.
हा.
हे गावरान भेंड्याचे इतके काटे टोचत आहेत ना हाताला, काटे टोचले की खाजू येते. ह्या गावरान भेंड्या आपल्याला ना सोलून घ्यायच्यात आणि या सोलून सनी असे याचे दाणे काढायचे आणि या दाण्याची आपल्याला आमटी बनवायची.
मला येईन का पसंत, खावाटन का मला?
हा खाशील तू बी, एकदम भारी बनवणार, झणझणीत बनवणार.
बापू.
काय म्हणते याला, आमटी म्हणते, भेंड्याचं भेंडवण पण म्हणते आणि आमटी पण म्हणते. एवढी त्या काट्यानं खाजू येऊ राहिली पण माझ्या हाताला, ते सोलायच्या आधी खाजूच यायला लागली.
हे बघा मंडळी, इकडं काम चालू आहे बघा. त्याच्या वरून सिमेंट येऊ राहिले ना, हे सगळं दिसू राहिले व्हिडिओमध्ये सिमेंट.
हो.
हा.
येऊ राहिले बारीक बारीक.
बारीक बारीक कण आहे ते दिसत व्हिडिओमध्ये, तर तेवढं इग्नोर करा मंडळी. बघत राहा आपला.
तर पहा मी आमटी कशी बनवते, काय बनवते, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा तुम्ही. आमटीचं बेत आहे आज मस्त झणझणीत आमटी चुलीवरची, पाहत राहा. पहा आमटीसाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे आपण. हे दाणे घेतले पहा आपण सोलून, त्यासाठी साहित्य घेतलेले पाहिजे खोबरं, हिरव्या मिरच्या, लसूण, वजवार, हे खडे मसाले. घेऊ आता भाजून. ते पहा इकडे घेतले मस्त दाणे, असे दाणे भाजून घ्यायचे. हे इकडे मिरच्या भाजून घेतल्या, दोन कांदे, सगळा मसाला मी आता भाजून घेतला. आणि थोडंसं हे पाच चिमूटभर गव्हाचं पीठ भाजायचं. आता वाटून घेऊ आपण सगळं. चला पाट्यावर मस्त वाटून घेऊ. घेऊ पहा आता वाटून सनी पाट्यावर, मस्त पाट्यावरची वाटून, मग चुलीवर भाजून पाट्यावर वाटून मस्त झणझणीत भेंडीचं भेंडवण. चला घ्या वाटून.
आवर लवकर, भूक लागली मा.
हा भूक लागली असेल ना तुला. हे पहा, जे आपण हे मसाला एवढा बारीक वाटलाय ना, तसे दाणे बारीक वाटून नाही घ्यायचे. दाणे आबड धोबड वाटायचे, म्हणजे जास्त बारीक बी नाही, जास्त ठोकर बी नाही. हे पहा असेच वाटून घ्यायचे दाणे. आता तवा ठेवला.
हा ठेवला, तवा ठेवला.
बघून ठेवलं पहा चुलीवर, तपलंय आपलं बघून. टाकू तेल, तेल टाकलं.
आता टाकू पाच जिरे, पाच जिरे.
टाकले बघा मंडळी जिरे.
आता टाकू टमाटर. चम्मच सांग त्याला.
भातवाडी बघ माग. हे बघा.
हे पहा. मस्त चुलीवर भाजून भुजून, पाट्यावर वाटून, मस्त चुलीवर कडून मस्त आमटी, भेंड्याच्या दाण्याची आमटी. हा पाहता, ह्यो मसाला घेऊ तळून.
घ्या तळून. बघा, पाट्यावर जे मसाला वाटला होता ना मंडळी, तो टाकला आता भगुण्यात. आता मस्त भात चाललंय त्यो त्याला.
त्याला मीठ आणि हळद सांग.
येवा मीठ हळदान.
हे पा, मीठ आणि हळद तो टाकू.
बघा, आता त्या मसाल्यावर टाकली मंडळी मीठ हळद. आता हे बघा भेंड्याचं भेंडवण.
आता हे टाकू. हो.
हा, जे भेंड्याचे दाणे होते ते दिले आता बघून टाकून मस्त कढाईला.
आता घेऊ मस्त हलवून. आता टाकू पा हे पीठ पाण्यामध्ये कालून सनी. आता पीठ द्यायचं टाकू.
मंडळी, मस्त पाण्यात मिक्स करून घ्यायचं, ते कालून घ्यायचं पाण्याने चांगलं पीठ. जसं लागेल तसं पाणी घ्यायचं.
मस्त खमक वास यायला पिठाचा भाजल्यामुळे.
आणि ते द्यायचं सोडून आपल्या ह्या भाजीमध्ये आता.
हे पहा, आता देऊ याच्यात टाक.
भाजीला दिला आता तेच पाणी टाकून.
आता टाकू थोडं साधं पाणी.
हा.
आपल्याला जेवढी भाजी लागते तेवढं पाणी टाकू आता. हे पहा. पतली घट.
मस्त हलवून द्यायचं मंडळी.
तुमच्या आवडीनं बनवा. पतली बनवायची का पतली बनवा, घट ठेवायची तर घट बनवा. आता या मस्त चपाती सोबत खा, ज्वारीच्या भाकरी सोबत खा, बाजरीच्या भाकरी सोबत खा, एकदम भारी लागते. मी ज्वारीचीच भाकर बनवणार आहे आता. ज्वारीच्या भाकरी सोबतच चांगलं लागतं.
बापू बापू,
याला नाही आवडत, याचं झालं सुरू बापू बापू.
आता पहिलीच तर भाजी नाही पसंतीची, त्याच्यात ज्वारीच्या भाकरी.
हा, भाजी पसंतीचीच आहे, चांगली भाजी. भाजी नाही पसंतीची.
भूक लागेल मला रातच्या मम्मा.
हा, काय नाही होत, मस्त चुरून खायचं.
पाहू आता.
हा, पाहू आता नाही.
पाहू आता मंडळी, आवडली तर खाऊ, नाही तर उपाशी झोपून जाऊ.
आणि जा झोपून.
हा, झोपून जाऊ. झोपा म्हणजे मम्मी खुशाल.
मग भाजी सगळ्या, ही भाजी नाही आवडत, ती भाजी नाही आवडत.
तर सगळं खातो ना, पाल्या भाज्या सगळं खातो. आता भेंडीचं भेंडवण पहिल्यांदा खायला.
पहिल्यांदा कशाला काय, याच्या आधी कधी केलं नाही मी.
मला तर नाही आठवण, मला नाही आठवत.
आठवतंय नाही का? हा.
इकडं पण आता मम्मीने टेस्ट करून पाहिली, कशी बनली भाजी?
एकच नंबर.
बाबा तू म्हणून राहिलीस बाबा एक नंबर, आता मला खाल्ल्यावर कळन.
हा, लयच भारी बनली. आता आता टाकी ज्वारीच्या भाकरी, मस्त ज्वारीच्या भाकरी सोबत मस्त खायची चुरून मुरून.
बर. उकळू द्या मंडळी आता आपल्या भाजीला मस्त.
ते मस्त उकळा.
तर पहा मंडळी, भाजी तर आपली झालेली, भाजी उतरून ठेवली. आता टाकू राहिली मम्मी ज्वारीच्या भाकरी. आता गिरवायला खाली कशा उतरत्या काय माहिती आता. वय मा कशा उतरत्या गळा खाली.
काय हा, गळ्याखाली उतरत नाही. एवढी चांगली भाजी आणि ज्वारीच्या भाकरी, मस्त थंडीचं भारी जेवण आहे. कसं चालू आहे, काय करता तुमच्या त्याचा?
तुम्हाला आवडतंय का भेंडीचं भेंडवण बाजरीच्या भाकरी?
काय? एकदम बढिया.
बापरे, आता पप्पा म्हणल्यावर काय आता मला खावत लागत मग तर.
बढ़िया है, बढ़िया, मस्त लगे. कन कन मस्त कडक शेक मात्र.
तर बघा मंडळी, बसलेत आता सगळे जेवायला. मम्मीने इकडे ताटं वाढून घेतल्यात, पप्पांनी जेवण केलंय सुरू. भेंडीचं भेंडवण असल्यामुळे मला काही भूक नाही, मला काही जेवायचं नाही आता.
तू टाकायला वाढलं मग.
ताट वाढून ठेवलंय मम्मीने, पण जेवायचं नाही.
मस्त भेंडीचं भेंडवण बनवलेलं आहे, मस्त ज्वारीच्या भाकरी आहे.
हा.
चला, मस्त बनलं, एकच नंबर. कसं झालंय
भारी लागायला लागलं.
छान झालं.
ज्वारीच्या भाकरी सोबत? त्याच्यासोबत खायला मिरच्या पण तळल्या. हे पा, या जेवायला. चला, केला आता सुरुवात, भूक लागलेली आहे.
तर या मंडळी जेवायला, मी पण करतो बघा आता जेवण. तर बघा मंडळी, आमच्या सगळ्याच्या जेवण तर झालेले आहेत, मम्मीचं एकट्याचं जेवण चाललेलं आहे. आता आज पहिली बार मी भेंडीचं भेंड खाल्ला बाबा, जरा तिखट झालं तर मम्मा, पण भाजी मस्त लागू लागली. एक चाप भाकर खाल्ली मी त्याच्यामध्ये, नाही अर्धीच भाकर खाल्ली मी चुरून. अर्धा भाकरीत पोट भरलंय मग. इकडं पहा
कारण 5:30ला हे आणून खाल्लेत ना, वडापाव आणून खाल्लेत ना 5:30 वाजता.
वडापाव.
एका एका दोन दोन वडापाव खाल्लं, कशाला भुका लागतील?
आज तो जेवण लय दमन चाललंय मग.
तुम्हाला वाढून द्या, याला वाढून द्या, त्याला वाढून द्या, मग खा.
बस तिकडे झालं ना? नाही मग आळणी होती.
आळणी झाली जरा.
झालं मी नाही घेतला मीठ, मला तिकडे लागू लागली.
तर भाजीत मी टाकलं होतं पहिले त्याच्यामुळे.
तर आमचे जेवण झालेत, इकडे चालत बाप्पाचा गोळा घेणं. तर भेंडीचं भाजी मस्त बनली होती मंडळी. तुम्ही जर कधी नक्की भेंड्या आणल्या ना तर नक्की भाजी करून पहा, मस्त लागते. मस्त मम्मीनं कशी पाट्यावरती वाटली तशी तुम्ही पण वाटून घाटून मस्त भाजी करा, एक नंबर भाजी बनती. मला तर आवडत नाही तरी मी पण खाल्ली, म्हणजे विचार करा भाजी किती मस्त झालेली. तुम्ही एक बार ट्राय करा नक्की.
मम्मी बाप.
तूच बोल, मला तिकडे लागलंय.
हा पहा मंडळी, पहा मंडळी, मिठाचा डबा तर पुढे ठेवलेला आहे मा, काऊन नाही घेतलं मग मीठ?
मिरची खाल्ली.
मिरची खाल्ली.
अशा मिरच्या कच्च्या खातोय मी. लागले मला.
<laughs> एकदम मन पी पाणी बोल.
मंडळी, आज आम्हाला
आपली मंडळी कुठं पळून नाही चालली.
चला, आता झाले जेवण घेऊन. लय थंडी वाजायला लागली. थोडंसं शेकावं म्हणलं, पण जास्त थंडी वाजायला लागली. चला आता, बाय बाय.
टाकायला म्हणून जास्त थंडी.